आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य hospital, Vishrambag, Sangli. Suraj foundation group of Navkrushna valley school and junior college Kupwad M I D सीच्या वतीने माननीय प्रवीणजी लुक्कड यांचा एकोणसत्तरावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना त्यांच्या शैक्षणिक, क्रीडा व सामाजिक योगदानाबद्दल गौरव करण्यात आला. क्रीडा व शिक्षण क्षेत्रातील योगदान. प्रवीणजी लुक्कड यांनी शिक्षण व क्रीडा क्षेत्रात भरीव योगदानाबद्दल माननीय राज्यपाल यांच्या हस्ते साई सेवा संस्था मुंबई यांच्यामार्फत क्रीडारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे व प्रेरणेने अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण, कला व क्रीडा या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करता आली आहे. कार्यक्रमाचा प्रारंभ सकाळी नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या वतीने सांगली जिल्हास्तरीय निमंत्रित क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर जयसिंगपूर येथील ज्ञानगंगा हायस्कूलचा विद्यार्थी अभय भोसले याने नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या एकाच वेळी दहा विद्यार्थ्यांशी बुद्धिबळ खेळून विजय संपादन केला. त्याचा रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. नेत्र तपासणी व स्त्रीरोग आरोग्य तपासणी. सूरज फाउंडेशनचे संस्थापक ट्रस्टी माननीय श्री प्रवीण लुक्कड सरांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज मराठी माध्यममध्ये नेत्र तपासणी व महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आले. यामध्ये नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुरेश वाघ यांच्या सुदर्शन मल्टीस्पेशालिटी I hospital Sangli यांच्या वतीने विद्यार्थी व पालक यांची नेत्र तपासणी तसेच माननीय डॉक्टर श्री सुभाष कोळेकर स्त्रीरोगतज्ज्ञ व डॉक्टर श्री संतोष सावळे यांच्यामार्फत स्त्री आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराचा सर्व पालक, विद्यार्थी, सूरज फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी यांनी लाभ घेतला. स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी आदी मान्यवर उपस्थित होते.